माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांच्या प्रयत्नांना अखेर यश आले असून जुळे सोलापुरातील प्रभाग 26 मधील शेवटचा भाग म्हणून समर्थ सोसायटी याची ओळख आहे. हद्दवाढ झाल्यापासून येथे कोणत्याच सुविधा झाल्या नव्हत्या. येथील नागरिकांनी सतत नगरसेविका राजश्री चव्हाण यांच्याकडे सदर समस्यांबाबत पाठपुरावा केला होता. त्यांच्या समस्या लक्षात घेऊन शासनाच्या नगरोत्थान मूलभूत सुविधा गुंठेवारी निधीसाठी शासन दरबारी आमदार सुभाष देशमुख यांच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर जवळपास 40 लाखांचा निधी उपलब्ध झाला. त्यामुळे सदर नगराच्या ड्रेनेज प्रलंबित प्रश्न मार्गी लागला आहे. प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली, त्यामुळे येथील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले होते. सदर ड्रेनेजचे काम झाल्यानंतर शासनाच्या नगरोत्थान योजनेअंतर्गत रस्ते कामासाठी निधी मंजूर झालेला असून लवकरच रस्ते कामाला सुरुवात होणार आहे, अशी प्रतिक्रिया नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी दिली.
आज मी इथं म्हणजे वारंवार येत होते. या प्रभागातली समस्या, जवळजवळ आपला प्रभाग हा खूप मोठा आहे आणि शेवटचा प्रभाग असल्यामुळे खूप 254 नगर आहे. त्या नगरातील जवळजवळ मी आता 5 वर्षे निवडून आल्यापासून सातत्याने काम करतच आहे. जवळजवळ 254 नगरापैकी 170 नगरची कामं मी एकटीच केलेली आहे आणि ती भाजपच्या सरकाराकडून करून घेतलेली आहे. एक महिला असून मी एवढं धडाडीने काम करत आहे. कुठं जिथं ज्या ठिकाणी 35-40 वर्ष झालेले आहे अशा ठिकाणी सुद्धा मी काम करून दिलेलंच आहे. आणि हे काय मी सांगणार नाही, पूर्ण आपल्या प्रभागातील नागरिकच सांगतील ते. आणि आज मला एवढा आनंद होतो की आपल्या या दक्षिण याच्यातले लाडके आमदार आमचे श्री सुभाष बापू देशमुख यांना आम्ही सतत पाठपुरावा करतच आहोत आणि त्यांच्या मागे लागून हे आपले नगरातील जे अडचणी आहेत ते अडचणी त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत आणि सातत्याने त्यांच्याकडे पाठपुरावा करून त्यांनी वरून निधी खेचून आणत आहेत. त्यांचंही खूप खूप आभारी आहे.
यावेळी स्थानिक नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त करताना हद्दवाढ झाल्यापासून सदर नगरात राहत असून आम्हाला कोणत्याच मूलभूत सुविधा उपलब्ध नव्हत्या. यासाठी आम्ही सोलापूर महानगरपालिकेकडे वारंवार निवेदन दिले होते, परंतु निधी अभावी आमच्या नगरातील विकास कामे होत नव्हती. परंतु आता त्याची दखल घेत शासनाच्या नगरोत्थान मूलभूत सुविधा गुंठेवारी निधीसाठी सतत पाठपुरावा केल्यामुळे जवळपास 40 लाखांचा निधी उपलब्ध झाल्याने आज प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आहे. हे आमच्यासाठी आनंदाची बाब आहे, अशी प्रतिक्रिया बोलून दाखवली.
पाण्याच्या पिण्याची पाईपलाईनचं आणि रस्ता, ड्रेनेज आम्ही पाठपुरावा करून सुभाष देशमुख दक्षिणचे आमदार यांच्याकडे पाठलाग करून आम्ही जवळपास 40 लाखाचा निधी या ठिकाणी बापूकडून आणलेला आहे आणि त्यातूनच आज हे काम या ठिकाणी होत आहे. त्याच्याबद्दल अनेक आमच्या काय अडचणी आहेत किंवा स्ट्रीट लाईटला बरेच पोलला लाईट नाही, सध्या अंधाराचं साम्राज्य आहे आणि ही सर्व पोलीस कॉलनी आहे. पोलिसांसाठीच सोयी झाल्या पाहिजेत एवढीच आपल्या बापूंना बी सांगावं आणि आपणही करावं. आम्ही सदैव तुमच्या पाठीशी राहील. फक्त एवढं सोसायटीचे ज्या काय अडचणी आहेत तेवढं सोडवावे, एवढीच विनंती या ठिकाणी मी.
याप्रसंगी अध्यक्ष विनोद बागल, रवींद्र पाटील, संचालक पंढरीनाथ येळे, सुनील मेंगाणे, बापूसाहेब गोरे, प्रकाश नरहिरे, मच्छिंद्र डोके, प्रतापेश्वर जाधव, विजय पावले आदींसह नागरिक उपस्थित होते.